राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. विषय हिंदी मराठी जो वाद सध्या सुरू आहे, हा वाद जनतेने आणलेला नाही आहे. तुम्हाला खरं सांगायचं झालं ना, ह्याच्या पाठीमागे फार मोठी एक स्ट्रॅटर्जी आहे. आता पुस्तकं छापायची कामं सुरू होती हे आपण ऐकलं होतं. ही पुस्तकं शाळा शाळांमध्ये पोचलेली आहेत, मुलांच्या दप्तरांपर्यंत पोचलेली आहेत. बहुतांश पालकांसोबत बोलल्यानंतर ही गोष्ट समजली की त्यांच्या मुलांपर्यंत हिंदीची पुस्तकं पोचलेली आहेत. किती सरकार हे विचित्र पद्धतीनं वागते तुम्हाला समजून येईल या सगळ्या गोष्टीतून, की एका बाजूनी सुरुवातीला आधी सक्ती केलेली की पहिली ते चौथीच्या मुलांना हिंदी कंपल्सरी केलेली, मग त्याच्यानंतर मराठी माणसांनी विरोध केला त्या गोष्टीला. त्याच्यानंतर मग शिक्षण मंत्री राज ठाकरे यांच्या घरी गेले दादा भुसे, त्यांनी त्यांच्यामध्ये काय झालं आपल्याला नाही माहिती, परंतु नंतर आल्याने त्यांनी सांगितलं की जी सक्ती आहे हिंदी भाषा कंपल्सरी हा शब्द आहे, हा कंपल्सरी शब्द काढला आणि त्याच्या जागी जी आहे तसा जी आर परत निघाला आहे, फक्त शब्द बदलला आहे, कंपल्सरी बदलला आहे आणि त्याच्या खाली जोडला आहे की सर्वसाधारणपणे हिंदी ही भाषा शिकवली जाईल, कंपल्सरी सक्तीने शिकवली जाईल आणि सर्वसाधारणपणे शिकवली जाईल. याचा अर्थ काय झाला? तुमच्यापैकी कोण हुशार असतील तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगा या दोन्ही शब्दांचा अर्थ काय आहे तो. शेवटी तो पॉयझनच आहे. तुम्ही डायरेक्ट डोसने द्या किंवा स्लोने द्या, शेवटी तो जहरच त्यांना मुलांना देताय तुम्ही. हिंदी काय आमची वाईट नाही किंवा म्हणायचं हे कारण नाही, परंतु पहिलीच्या मुलांवरती किंवा पहिली ते चौथीच्या मुलांना तुम्ही जबरदस्तीनं का देताय? जर त्या मुलांची शिकण्याची कॅपॅसिटी, त्यांच्या मेंदूची साईजच जर तेवढी घेण्याची क्षमता नसेल, ऑलरेडी तुम्ही दोन भाषा टाकलेल्या आहेत, इंग्रजी आणि मराठी मातृभाषा, तिसरी भाषा कशाला लादताय? जर शिकायचं असेल तर ज्यांना मोठे झाल्यानंतर शिकतील शिकतील, परंतु तुम्हाला जर तुम्ही कंपल्सरी केलेलीच आहे पाचवीपासून, तेव्हापासून जर तुम्ही केलेले असताना तुम्ही हा नसता हाट कशासाठी आणला? तुम्हाला त्याच्या पाठीमागची कारणं सांगतो. केंद्राची त्रिभाषा सूत्र जे आहे ते त्रिभाषा सूत्र राज्यांनी इतक्या पॉझिटिव्हली घेतलं. खरं तर एकनाथ शिंदे हे शिवसेनेचेच आहेत आणि शिवसेना म्हणजे आमची असं छातीपार फाडून ठोकून सांगून वरडून वरडून सांगतात की शिवसेना आमची आहे. मग मराठी भाषा ही ही मराठी म्हणजे हिंदी भाषेच्या विरोधामध्ये हिंदी भाषेच्या विरोधामध्ये शिवसेना एकनाथ शिंदे गटाचा एकही मंत्री किंवा एकही आमदार किंवा एकही कार्यकर्ता बोलताना दिसतोय का तुम्हाला? मग तुमची शिवसेना ही तुमची आहे म्हणता, ही तुमची कशी काय झाली? जर एक शिवसेना बोलते की मराठी महाराष्ट्रामध्ये हिंदी आम्ही पहिली ते चौथीच्या मुलांना शिकू देणार नाही किंवा त्यांच्यावरती तो ओझं येतं एक प्रकारचं, ते आम्ही सहन करणार नाही. तुमच्या दुसऱ्या बाजूला शिवसेना मा मात्र केंद्राचं जे काही त्रिभाषा सूत्र आहे त्याचं लांगुल चालन करताना कुठेतरी दिसतंय. मग तुम्ही कशा कुठल्या हक्काने बोलता शिवसेना आमची आहे? जर तुम्ही या महाराष्ट्राच्या हिताचा एकही निर्णय तुम्ही घेत नसाल आणि जर केंद्राने तुमच्या साह्याने जर या महाराष्ट्राच्या बोकांडी जर तो निर्णय बसवला असेल तर तुम्ही साधं उईसुद्धा करत नाही त्या गोष्टीबद्दल.
मला एक गोष्ट समजली नाही की आजपर्यंत एकनाथ शिंदेच्या गटाने एकनाथ शिंदे गटाने अजूनपर्यंत हिंदी भाषेला विरोध का केला नाही पहिली ते चौथीला जे शिकवलं जाणार आहे त्या हिंदी भाषेसाठी. ह्याचा अर्थ असा आहे की एकनाथ शिंदे हे फक्त आणि फक्त त्यांना सत्ता पाहिजे होती म्हणून ते सत्तेवरती बसले. त्यांना केंद्राने भले राज्याचे कुठल्याही भागामध्ये कुठलाही निर्णय लागू द्या, भले ते मग उद्या मुंबई मागितली तरीसुद्धा एकनाथ शिंदे त्यांना देऊ शकतात. महाराष्ट्रातला कुठलाही पा पार्ट जर केंद्राने मागितला किंवा गुजरातला द्यायचा असेल तर ते गुजरात धार्जिन असणाऱ्या सरकारला देऊ शकतं. महाराष्ट्र सरकार गुजरात धार्जिन नाही, ह्याच्यामध्ये काय डाऊटच नाही. आणि त्याच्यामुळं हिंदी भाषा ह्या लहान मुलांच्या ओझंच येते एक प्रकारचं. तुम ऑलरेडी त्या मुलांना तुम्ही ग्राउंडचं शिकवा, त्यांना स्वतःला फाउंडेशन किती त्यांचं मजबूत होईल ते बघा, मातृभाषा किती त्यांची चांगली होईल ते बघा. मोठं झाल्यानंतर हिंदी, तुम्ही आम्ही आज हिंदी आलो ना मुंबईमध्ये, शहरामध्ये आल्यानंतर बोलतो ना चांगली हिंदी, जेवढं कामापुरतं हिंदी बोलतो ना, जागतिक दर्जाचा अर्थव्यवहार करण्यासाठी किंवा इतर व्यावहारिक गोष्टी करण्यासाठी इंग्रजी महत्त्वाची आहे. हिंदी इतकी महत्त्वाची नाही आहे जे लहान ते पहिली ते पाचवीच्या मुलांना चौथीच्या मुलांना शिकलीच पाहिजे. जर ते शिकले नाही तर भविष्यामध्ये ते भविष्यात काहीच नाही बनणार. एक प्रकारे तुम्ही त्या एवढं बर्डन त्यांच्यावरती टाकून तुम्ही त्यांचा मोरल डाऊन करताय, त्यांचा तुम्ही कॉन्फिडन्स डाऊन करताय. आणि जर या महाराष्ट्रातल्या प्रत्येक पालकांचं, ज्यांची पाल्य ही पहिली ते चौथीच्या वर्गामध्ये शिकतात, त्या प्रत्येक पालकांचा जर ह्या निर्णयाला विरोध असेल तर हे रेड्याच्या कातडीचं सरकार ही गोष्ट जाणून बुजून का त्यांच्यावरती लादले जाते किंवा लादते? रेड्या तर मी चुकीचं बोललो, हे गेंड्याचं सरकार आहे, गेंड्याच्या कातडीचं. तुमचं हे देखील ह्या गोष्टीला विरोध आहे का तर तुम्ही देखील कमेंट करून नक्की सांगा. आपण एक पोल चालवणार आहे, त्या पोलवरती तुम्ही नक्की तुमचं जाऊन मत प्र तुम्ही चॉईस करा की तुम्हाला हिंदी पाहिजे, मराठी पाहिजे की आणखी कुठली भाषा पाहिजे. आता ही हिंदी लावण्यापाठीमागे देखील ह्यांनी ना फार स्मार्टगिरी वापरले. त्यांनी असं सांगितलं आहे की वीसपेक्षा जर जास्त मुलं यांनी मागणी केली की आम्हाला हिंदी नको आहे, आम्हाला इतर दुसऱ्या तिसरी कुठलीही भाषा द्या जी भारतामध्ये बोलली जाते, तर मग मात्र आम्ही त्या गोष्टीसाठी किंवा त्या मुलांसाठी वेगवेगळा शिक्षक देऊ त्या भाषेसाठी वीसपेक्षा जास्त मुलांनी. अरे बाबानो, पहिली ते चौथीची मुलं ज्या ज्या शाळांमध्ये शिकतात ग्रामीण भागांमध्ये जर तुम्ही कधी बघितलं तर त्यांचा संख्यापट किती असतो माहिती आहे का? आठ, नऊ, दहा, बारा, अकरा, कधी कधी चार, पाच देखील असे संख्यापट आहे त्या महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागातल्या त्या शाळांमध्ये, प्राथमिक शाळांमध्ये. त्या ठिकाणी वीसपेक्षा जास्त मुलं आणली कुठून तुम्ही? कुठून आणणार तुम्ही? जर त्या शाळेचा पटच असेल चौदा पंधरा मुलांचा पट असेल किंवा दहा मुलांचा पट असेल आणि त्या दहाही मुलांना जर हिंदी शिकायची नाही तर तुम्ही काय ऑप्शन दिला त्या ठिकाणी? काहीच नाही ऑप्शन दिला. जर तुम्ही त्यांना इतर कुठल्या भाषेतले शिकायचे असेल तर तुम्हाला तुमचं म्हणणं आहे की वीसपेक्षा जास्त मुलांनी ते मागणी केली पाहिजे, तेव्हा आम्ही एक वेगळा शिक्षक देऊ. खरं तर जिल्हा परिषदच्या शाळा, त्या शाळांमध्ये मिळणारं शिक्षण, त्या शाळांचं इन्फ्रास्ट्रक्चर, त्या शाळांमध्ये कम्प्युटर किती आहेत, त्या शाळेचं ग्राउंड किती भारी आहे, त्या शाळांमध्ये फिजिकल ॲक्टिव्हिटी काय केल्या जातात. अरे भिकार चोटानो, तेच पहिलं बघा, ते फार महत्त्वाचं आहे. त्या शाळेतल्या मुलांना अशा प्रकारचा ड्रेस दिला जातो की बाजूनी इंग्लिश मीडियमचा जर एखादा मुलगा गेला ना, तर त्या स्वतः मुलाला लाज वाटते त्याच्याकडे बघून की मी कुठल्या शाळेमध्ये जातोय. आणि हे जाणून बुजून केलं जातंय का तुम्हाला सांगतो, हे जे सरकारमध्ये बसलेले आहेत ना सगळे लाळचाटे, ह्यांच्या अर्ध्यापेक्षा जास्त लोकांच्या स्वतःच्या इंग्लिश मीडियम शाळा आहेत. आणि हे जिल्हा परिषदच्या शाळा वाचवणार आणि हे मराठी शाळांमध्ये हिंदी भाषा सक्तीची करणार. फक्त आणि फक्त केंद्रीय नेतृत्वापुढे कोण जास्त चाटतंय त्यांचा पाय, ह्याची रेस सध्या सुरू आहे. बाकी यांना काही घेणं देणं नाही, ह्या राज्याचं घेणं देणं नाही, ह्या लहान मुलांचं घेणं देणं नाही, ना पालकांचं घेणं देणं नाही, ना मतदारांचा ते आदर करतात. जर तुम्हाला तुम्ही बोलता ना आम्हाला सगळ्यात जास्त मतं देऊन मतदारांनी आम्हाला निवडून दिले, अरे मग त्या मतदारांचा तुम्ही आभार माना, त्यांचा तुम्ही आदर करा. त्यांची इच्छा आहे की हिंदी नको पहिली ते चौथीच्या मुलांना, मग त्यांच्या इच्छेच्या विरोधामध्ये जाऊन तुम्ही जो हा निर्णय लादताय, ह्यांचा तुम्ही मतदारांचा अनादर करताय. याचा अर्थ तुम्हाला त्यांनी मतदान दिलंच नाही आहे, तुम्हाला त्या एखाद्या विशिष्ट व्यवस्थेने मतदान दिलेलं आहे, म्हणून तुम्हाला त्यांची काही फिकीर पडलेली नाही आहे. तुम्हाला काय फरकच नाही पडत की त्यांचा आधार केला काय आणि नाही केला काय. मला सांगा, पहिली ते चौथीचा मुलगा हिंदी शिकून असं काय दिवे लावणार आहे? त्याला जर शिकायचीच आहे, तुम्ही कंपल्सरी केलेली पाचवी सहावीपासून हिंदी, पहिली ते चौथीपासून काय. आता तर काल मी परवा दिवशी एका फार केशव उपाध्याय म्हणून भाजपचे प्रवक्ते आहेत, ते कुठून कुठल्या दुकानात भेटतो मला माहीत नाही ती गोष्ट, जर ती मारून आले आणि पिऊन आले म्हणून तसे ते बोलत होते एका मीडिया चॅनलवरती. त्यांनी सांगितलं की आम्ही पहिलीच्या मुलांना गोष्टी शिकवू, एक तोंड ओळख म्हणून गाणी शिकवू, आम्ही चार वर्ष गाणी शिकवणार, चौथीच्या मुलांना गाणी शिकवणार, तुम्ही तोंड ओळख करणार हिंदीची. अरे पण गरज काय आहे, काय गरज आहे हिंदीची पहिली ते चौथीच्या मुलांना, हे तर सांगा. जर त्यांना शिकायचं तर ते पाचवीपासून पुढे शिकतील ना. या गोष्टीला विरोध करणं फार गरजेचं आहे. तुम्हाला जाती जातीची काय विषय निघाला तर पटकन तुम्ही मोर्चे काढता, रस्त्यावरती येता, फार तोडफोड करता, जाळून टाकता. धर्माचा एखादा विषय असेल तरी आला तरी लगेच तुम्ही एकमेकां तलवाऱ्या नाही बाकीचं सगळं घेऊनच उठता. हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा विषय आहे, ही मराठी भाषा टिकवण्याचा विषय. मी पुन्हा एकदा सांगतो, पहिली ते चौथीच्या मुलांना हिंदी सक्तीची करणं किंवा हे शिकवणं, हा घाट घालणं हे स्लो पॉयझन आहे.
हे स्लो पॉयझन दिलं जातं यातल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक प्रत्येक लहान वर्गात शिकणाऱ्या मुलांना, जेणेकरून त्याला भविष्यामध्ये कळावं की नाही नाही हिंदी फार महत्त्वाची आहे आणि हिंदीला राष्ट्रीय भाषा करण्याचा हा सगळ्यात मोठा घाट आहे. आणि सध्या स्लो पॉयझन पेरून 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 सगळी जमीन नापीक करायचं सगळ्याचं हे काम सुरू आहे. अरे ते लहान बाळ आहे, त्याला मातृभाषेचा आनंद घेऊ द्या, स्वाद घेऊ द्या जरा. गर्भातनं बाहेर आल्यानंतर त्याला ज्या पद्धतीनं त्याच्या आईचं दूध महत्त्वाचं असतं त्या प्रकारे मोठं झाल्यानंतर किंवा ज्या वेळेला तो बोलायला लागतो त्यावेळेला या मातृभाषेचा त्याला स्वाद घेणं फार गरजेचं आहे. त्याने या बा मातीमध्ये जन्म घेतला आहे. उगाच तुम्ही केंद्रातल्या एखाद्या नेत्याला खुश करण्यासाठी त्याची पार सगळी चाटणार. किती लाच आटे करा परायचा पणा करायचा. एकनाथ शिंदे गटाला मला विचार नाही की जर तुम्ही बोलता की शिवसेना आमची आणि शिवसेनेचा विचार हा आमचा आहे, शिवसेनेने महाराष्ट्रासाठी आणि मराठीसाठी एकोणीसशे सहासष्टपासून किंवा साठपासून आंदोलन केलेले आहेत आणि शिवसेनेचा विचारात बिलकुल हे असू शकत नाही की ते हिंदी महाराष्ट्रामध्ये हिंदी चौथीच्या मुलांना कंपल्सरी केली जाते आणि तरी देखील शिवसेना गप्प आहे असं होऊ शकत नाही. एक तर तुम्ही डुप्लिकेट आहात किंवा तुम्ही तुमची विचारधारा सोडलेली आहे किंवा शिवसेना खरी दुसऱ्यांकडे, तुम्ही फक्त झेंडा किंवा एक नावाची पाटी घेऊन तुम्ही फिरताय, बाकी तुमच्याकडे त्याचा फंडामेंटल किंवा फाउंडेशन अजिबात काही नाही, त्यांचा विचारधाराच नाही, असा त्याचा अर्थ होतो. जर असं नसेल तर महाराष्ट्रासाठी मराठीसाठी तुम्ही रस्त्यावरती उतरा, तुमच्या सरकारला धारेवर धरा, प्रश्न विचारा आणि घेतलेला निर्णय मागे घ्यायला लावा. जर तुमच्यात खरी धमक असेल आणि खरी शिवसेना जर तुमची असेल असं तुम्ही सांगत असाल तर मोठमोठी भाषणं ठोकून आणि डायलॉग मारून काय नाही होत. जनतेच्या प्रेम, जनतेचं जे काही मागणी आहे ही तुमची देखील मागणी असली पाहिजे आणि सरकार दरबारी तुम्ही ती मांडली पाहिजे, भांडली पाहिजेत. किती जबरदस्ती करणार आहेत या महाराष्ट्रातल्या. आणि सा पुन्हा मला हा सांगायचं आहे की जाती धर्माचा विषय असेल तर आपण आंदोलन करतो, परंतु महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी, महाराष्ट्राच्या मराठी भाषेसाठी आपण रस्त्यावरती उतरलं पाहिजे अशा गोष्टींसाठी. कारण सरकार कितीही काहीही केलं तरी स्लो पॉयझन देऊन, भले आज मोठमोठे नेते मराठी भाषेसाठी भांडत असतील, बोलत असतील, पण जर का येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या गुप्त मिटिंग झाल्या, घरामध्ये भेटले, चहा पाण्यासाठी भेटले, नाश्त्यासाठी भेटले, जेवणासाठी मोठमोठ्या हॉटेलला भेटले आणि त्या ठिकाणी जर पाकिटं मिळाली, मोठमोठ्या बॅगा मिळाल्या तर त्यांचे आवाज हे बंद होतील. त्यामुळं कुठल्याही नेत्याच्यावरती विश्वास न ठेवता तुम्ही स्वतःहून या गोष्टीला विरोध केले पाहिजे. ज्या ज्या प्लॅटफॉर्मवरनं तुम्हाला विरोध करता येईल त्या त्या प्लॅटफॉर्मचा तुम्ही वापर करा. तुम्ही जितकं गप्प बसणार आणि तुम्ही हा विचार कराल की माझा मुलगा कुठं आता पहिली ते चौथीमध्ये, माझा आता मुलगा मोठा झाला, मला काय फरक पडतोय, तुमच्या येणाऱ्या पिढ्यांना त्या गोष्टीचं नुकसान भरपाई भोगावं लागेल. त्याच्यामुळे हिंदी पहिली ते चौथी या वर्गाला जी हिंदी कंपल्सरी केली जाते किंवा हिंदीचा घाट घातला जातोय ह्याच्या विरोधामध्ये नक्की आवाज उठवा आणि आवाज उठवण्यासाठी आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये देखील तुमचा विरोध दर्शवा. आपण त्या कमेंट्स देखील एक दिवशी व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया की कुणाचं काय म्हणणं आहे ते. तुम्ही नक्की या व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुमचा विरोध दर्शवा. बाकी तुमचं म्हणणं काय ते देखील तुम्ही नक्की मांडा.
बाकी चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.